रामकृष्ण हरी. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण करणार आहे बटाटा पार्टी. हे बघा, हे वावरातले ताजे बटाटे आहेत आणि हे मी कॅरेटमध्ये झाकून ठेवले होते. झाकून ठेवले म्हणजे एकदम पॅक ठेवले होते, कारण की ते हिरवे नाही पडावं म्हणून. आता माझी नातवंड आलेली आहेत आणि त्यांना खायच्यात बटाटे भाजलेले. मग चला आता आपण बटाटे भाजूया. हो का, मी आता परातीत बटाटे काढते, वीस एक बटाटे घेते, कारण की नातवंडांचं चाललं होतं आई बटाटे भाज. आता हे बटाटे घेऊन मी बाहेर जाते आणि मस्तपैकी आपण हे बटाटे भाजूया. आता मी बटाटे इथं ठेवते. हे बघा, आता माझी नातवंड माझी काय पाठ सोडणार नाही. आता उकुंड्यातून आपण खांड गोळा करून आणूया. मी आता उकुंड्यात चाललेली आहे बघा, उकुंड्यावर. आणि उकुंड्यावर आपण शेण फेकतो ना, त्याचे वाळलेली खांडं असतात, ती घेऊन यायची आहेत आपल्याला. आणि मैत्रिणी, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा मला, आणि कसं वाटतं नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हो का, माझी नातवंड सगळी माझ्या मागं आल्यात आता. आता मी खांड गोळा करणार आहे, कारण की त्यांना बी उत्सुकता आहे की आई कधी बटाटे भाजते. आता मी पूर्ण ही खांड गोळा करून घेते बघा. आणि भाजलेले बटाटे म्हणजे एवढे छान लागतात, खूप सुंदर लागतात बघा. त्याची चव बी खूप अप्रतिम लागते, एकदम मस्त लागतं बघा. आता मी पूर्ण खांड ती एक पूर्ण घमेलं भरून आहे ना खांड नेते गोळा करून, खांड भरून घेते आता. हे बघा, अशी वाळलेली मस्त खांड असतात आणि पेटायला बी एकदम भरभर ही पेटतात खांड. आपल्या गौरीपेक्षा उकुंड्यामधली खांड खूप भराभरा पेटतात. हे बघा, आता मी संपूर्ण वाळलेली खांड भरते. आता आपलं घमेलं भरलेलं आहे. आता ते आता ते उचलून घेऊन जाते बघा. आता एक माझा नातू तिथं ओरडतोय, त्याला मुंगी काय चावली, त्याला बी उचलून घेतलं आहे मी, कारण की तो चालायच नको म्हणतो. त्याला उचलून आणलेलं आहे. आता इथं पुढं मी त्याला आणून उभा करते, मग चलन तो पाय पाय, कारण की तो सगळ्यात छोटा आहे ना म्हणून. सगळ्यात छोटा सगळ्यांचा लाडका.
आता ते मला सोडून कुठंच जाणार नाही. माझी चारी नातवंड, माझ्या मुलीची दोन आणि पोराचे दोन आहेत बघा. आता कारण की त्यांना बटाटे खायच्यात. आता मी ह्या का हे काळा ट्रॅप आहे तो पेटवते, कारण की हा काळा ट्रॅप एकदा पेटवला की विझत नाही आणि पटकन पेटतं. कारण की आम्ही शेतात ज्यावेळेस रोपं आणतो ना त्या ट्रॅपमध्येच रोपं येतात. हे बघा, ही छोटी कशी तुम्हाला बटाटा दाखवते आणि मोठी चालले तिचं नाचकाम. आता धुरही लागला तरी ती तिथंच थांबणार सगळे, कारण की बटाटे हो का मस्तपैकी आपली बटाट्याची भट्टी पेटलेली आता. अशी मस्त भट्टी लावायची त्याला, असा पूर्ण निखारा पडून द्यायचा आता. आणि ज्यावेळेस निखारा पडेल ना त्यावेळेस आपण हे उकरायचं जरा, आर थोडा बाजूला सारायचं आणि मग आपल्याला त्याच्यावर बटाटे लावायचे. आता यांचं काय चाललं आहे, आंब्याची पानं गोळा करून आणायची आणि त्याच्यावर टाकायची, कारण की घराच्या एंठणी सगळे आंबेच आहेत. हो का, सगळी नातवंड माझी त्याच्यात आंब्याची पानं आणून टाकतात. हे छोटासुद्धा भाजतंय तरी टाकतोय. आणि ह्या माझ्या दोन नाती खूप क्यूट आहेत. हो का, आता निखारा झालेला आहे. आता मी त्याच्यात बटाटे टाकणार आहे मस्तपैकी. हो का, लाकडाने असं उकरून. तसं मी काय बटाटे लावले नाही यंदा. हे असं मुलगा ट्रॅक्टर घेऊन काढायला गेला की त्या त्यांच्याकडूनच बटाटे भेटलेले आहेत आम्हाला, कारण की मी नाही केले यंदा बटाटे. हे बघा, असे मस्त चौकोन लावायचे. आणि भाजलेले बटाटे म्हणजे अगदी अप्रतिम लागतात, खूप छान लागतात, मस्त लागतात एकदम. मुलांना काल सुट्टी होती त्याच्यामुळे ती मामाच्या इकडे बटाटा पार्टी करायला आली होती. हे बघा, आता वरून मी खांड लावते त्याला. संपूर्ण खांड ते पूर्ण बटाटे आपले झाकून घ्यायच्यात. हे बघा कसे पूर्ण मी आता झाकून टाकलेले आहेत वरून खांड लावून अगदी मस्तपैकी.
तुम्ही करता का अशी पार्टी बटाट्याची? आणि तसं म्हणायला हे बटाटे बरेच वेगळ्या पद्धतीने हे बघा आता मस्त पेटलेलं आहे ते वरून पूर्ण असं सगळी असे वेगवेगळ्या पद्धतीने करतात. काही मटक्यात मटक्यातसुद्धा बटाटे भाजतात, खड्डा घेऊन मटका पुरून चौखून त्याला निखारा लावून आतमध्ये मडक्यात बटाटे टाकून भाजतात. हे बघा आता बटाटे भाजून झालेले आहेत. इकडं ह्या छोट्या नातीची उकरायची तयारी चाललेली आहे की इस्तू उडण आपल्या अंगावर भाजून आपल्याला याचं तिला काहीच नाही, त्यांना देस्तोवरही दम नाही. आता मी मस्तपैकी हे बटाटे काढून घेते परातीत आणि ते खूप गरम आहे, चटके बी बसतात. भरपूर भाजलेत बटाटे. मस्तपैकी मीठ मसाला आणलेला आहे, अगदी तोंडाला चव येईन अशी. आता सगळी गोल येड्यावर बसलेली आहेत बघा. आता त्यांना मी फोडून बटाटा देते बघा. गरम बटाटा आहे पण त्यांना काही देस्तोपर्यंत दम नाही आहे. मस्त त्याच्यावर मीठ मसाला टाकते आणि देते आता एका ताटात मांडून. हे बघा किती छान वाटतात. मामाच्या इकडचा खाऊ बघा कसा आहे, एकदम छान आहे का नाही. आता त्यांना मी सांगते तुम्ही संपूर्ण गोल करा आणि बसा, पण ती काय ऐकाय राजी नाही आहे, पाठीमागं काय सारखाय राजी नाही. आता काही बटाटे मी परातीत काढून घेते. आता ह्या बारख्या नाताला तर काय हात बी लावता येत नाही, भाजते तरी त्याची खटपट चालली, मसाल्यात हात घालतोय. आता बटाटा तर गरम आहे, खायचा कसा, पडला मिठाच्या वाटीत बटाटा तो. तेव्हा का आता ती छोटी बी आली, पण त्यांना आता बटाटे मला द्यायच्यात. हो किती छान आहे ते बटाटे, संपूर्ण भाजलेले आहेत, अगदी मस्त खरपूस भाजून निघालेले आहेत. हे बघा मी काही परातीत काढलेत, काही तसेच गरम राहतील त्याच्यामुळे त्याच्यात ठेवलेले आहेत. हे बघा आता इथं सगळीजण खायला बसल्यात, माझी मुलगी बी बसलेली आहे खायला, कारण की तिला खूप आले की इकडं बटाटे भाजायची आवड, की मला म्हणणार आई बटाटे भाज.
तर मस्तपैकी बटाटा पार्टी चाललेली आहे. तुम्ही बी अशीच बटाटा पार्टी करता का? चला मग बघा बटाटे किती छान भाजलेत. आता त्यांच्याबरोबर मी बी एक दोन बटाटे खाते. आम्ही सगळीच बसलो आहे खायला. तुम्हाला कशी वाटली आमची बटाटा पार्टी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. चला मग उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.